नाशिकमधील बी डी भालेकर शाळेच्या ठिकाणी विश्रामगृह उभारण्याचा निर्णय महापालिका प्रशासनानं घेतला. मात्र हा निर्णय रद्द करण्यासाठी शाळा बचाव समिती आणि माजी विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन पालिका प्रशासनाविरोधात आंदोलन केलं. या आंदोलनानंतर शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी महापालिका प्रशासनाच्या निर्णयाला स्थगिती दिली. शाळेच्या ठिकाणी पुन्हा शाळा होणार असं आश्वासन भुसेंनी बचाव समितीला दिलं. तर याबाबत या आंदोलकांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी सागर गायकवाड यांनी.
ही शाळा सगळ्यात जुनी शाळा म्हणून ओळख महापालिकेची. यात अनेक विद्यार्थी शिकलेत, मोठे झालेत आणि महापालिकेने ही शाळा तोडून या ठिकाणी शासकीय वसतिगृह बांधण्याचा, विश्रामगृह बांधण्याचा निर्णय घेण्यात आला होता. तो आता निर्णय रद्द करण्यात आला आहे. काय आपली भावना?
नाशिकमध्ये सर्वात पहिली माध्यमिक शाळा नगरपालिकेची ही बी डी भालेकर आहे. या जे नाव दिलेले आहे त्या व्यक्तीने शेंगा विकून, केळी विकून पन्नास हजार रुपये देणगी नगरपालिकेला दिली होती. त्यांचं नाव या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. ही शाळा गेले सात वर्षापासून बंद करण्याचा डाव सरकारने करून, नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांकडून बंद कर केलेली होती. ती सुरू करण्याकरता सुद्धा आम्ही आधी प्रयत्न केलेले होते. आत्ता मात्र आयुक्त नाशिकच्या प्रशासनाने जो निर्णय घेतला की या ठिकाणी आम्हाला महानगरपालिकेला झोपण्यासाठी विश्रामगृह बांधायचं आहे, तेव्हा नाशिककर आम्ही सर्व जागे झालेत, सर्व एकत्र आलोत आणि ही शाळा ही वारसा जपला पाहिजे. नाशिकची ही सर्व गरीब वस्तीमध्ये असलेली महत्त्वाची शाळा आहे, ऐतिहासिक शाळा आहे. या ठिकाणी विश्राम बांध गृह बांधणं चुकीचं आहे. आणि काल आमच्यासोबत राज्याचे शिक्षण मंत्र्यांच्या सोबत चर्चा झाली, त्यांनी आम्हाला शब्द दिला की इथं विश्रामगृह होणार नाही आणि या ठिकाणी बी डी भालेकर शाळाच अद्ययावत शाळा उभी करू, अशा प्रकारे शिक्षण मंत्र्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे.
हा विषयच बेकायदेशीर आहे. हा नुसता शाळेपुरता मर्यादित नाही. या शि या शहरातले बावीस भूखंड या अनिर्बंध सत्ता असलेल्या प्रशासकीय राजवटीतील आयुक्तांनी घेतलेले आहे. ही हुकुमशाही आहे. तो आयुक्त तोच, महासभाही तोच, स्थायी समिती तोच, प्रभाग समिती तोच, बिलं काढणाराही तोच, सिटी इंजिनियरही तोच. आणि ही इतकी ताकदवान सत्ता ही हुकुमशाहीचं प्रतीक बनलेली आहे.